पहा, सायकोलॉजिकल पॅटर्नप्रमाणे मी जर समजा ह्या ड्रेस कोडमध्ये आहे, मी टी शर्ट घातलेला आहे, मी जीन पॅन्ट घातलेली आहे आणि मी जर तुम्हाला आध्यात्मिक मार्गदर्शन करायला जर समोर तुमच्या आलो, तर कदाचित असंख्य लोकांना मी जे काही मार्गदर्शन करणार आहे किंवा मार्गदर्शन करत आहे, सांगत आहे, हे करत असताना त्यांना त्यांची मेंटॅलिटी अशी असणार आहे की बाबा हा कोण व्यक्ती आहे की जो टी शर्टवरती मार्गदर्शन करतोय, जो आपण आध्यात्मिक मार्गदर्शन करतोय. बेसिकली माझा हा ड्रेस कोड, टी शर्टचा जो ड्रेस कोड आहे, या ड्रेस कोडमध्ये तुम्हाला ते व्यक्तिमत्व, ती छाप पडणार नाही, कारण तुमच्या ब्रेनमध्ये, तुमच्या विचारांमध्ये एक आध्यात्मिक मार्गदर्शन करणारा गुरु हा बेसिकली असा असावा, बरोबर ना? म्हणजे जर मी समजा या ड्रेस कोडमध्ये असेल, माझ्या माथ्यावरती जर बिंदी असेल, माझ्या हातामध्ये समजा कुठल्या प्रकारचं समजा ब्रेसलेट असेल किंवा पंचमुखी रुद्राक्ष असेल, मग तुम्हाला तेव्हा मी जर मार्गदर्शन केलं तर तेव्हा तुमच्या मनावर छाप पडते. हाच फरक आहे. तुम्ही हृदय स्कॅन करत नाहीये, तुम्ही विचार स्कॅन करत नाही, तुम्ही विचार मानत नाहीये, तर तुम्ही त्या ड्रेस कोडला पकडून हे ॲक्सेप्ट करायचं का रिजेक्ट करायचं ही तुमची भावना असते. आणि जर तुम्ही अशाच भावनेमधून जर जात असाल तर तुम्हाला बदलण्याची गरज आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्ही एक प्रकारची त्याला लेबल लावून टाकलेलं आहे की हा चांगला, हा वाईट, हा असा दिसतोय, हा विद्रुप दिसतोय, हा काळा दिसतोय, हा गोरा दिसतोय. हे या लेबलमुळे तुम्ही पुढे जाऊ शकत नाही आहात, तुम्ही थांबलेला आहात. तुम्ही फक्त विचार कराल की मला असं हवंय, मला तसं हवंय, मला हे भेटलं पाहिजे, मला ते भेटलं पाहिजे, परंतु तुमच्या त्या लेबल लावल्यामुळं तुम्ही त्या पर्सनच्या मनामध्ये असणारी गोष्ट तुम्ही जर तुमच्या मनामध्ये उतरू शकत नसणार आहात तर त्याच्यामुळे तुमची प्रगती थांबते. आणि त्यामुळे एखादा व्यक्ती जर तुम्हाला कोणती गोष्ट सांगायचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या फक्त ड्रेस कोडमुळे किंवा त्याच्या इतर कोणत्या अशा गोष्टीमुळे जर तुम्ही त्याला खालच्या दर्जाचा म्हणत असाल किंवा अरे हा चुकीचा आहे असं म्हणत असाल तर याचा अर्थ तुम्ही अज्ञानी आहात. तुम्हाला ज्ञान प्राप्त करण्यासाठी ड्रेस कोड नाही, तर त्याच्या मनामध्ये जे बेसिकली ज्या गोष्टी चालू आहेत त्या गोष्टी बेसिकली तुम्हाला जाणणं फार महत्त्वाचं आहे. मी Dr.Shirish Kakde, अध्यक्ष व्हीनस स्पिरिच्युअल हिलिंग कम्युनिटी ट्रस्टमधून, आणि तुम्हाला सांगण्यासाठी प्रयत्न करतोय की ते लेबल चेंज करा, लेबल चेंज करा, रागाचं लेबल चेंज करा, त्रासाचं लेबल चेंज करा की बाबा हे व्यक्तिमत्व खराब आहे, हे व्यक्तिमत्व चांगलं आहे, कारण ड्रेस कोडमध्ये आपण ते व्यक्तिमत्व मानलेलं आहे. तुम्ही ते लेबल चेंज करा आणि व्यक्तीच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ते जर तुम्ही जाणून घेतलं तर नक्कीच तुमची प्रगती होईल. धन्यवाद.